कारण आज आपले पोरं, आपले मुलं कुठे आहेत? आम्ही जेव्हा पाहतो तेव्हा आम्हाला असं वाटतं की हे जे आपण मिळवलेलं आहे संघर्ष करून, हे आपले पोरं हे कधी गमावून बसते सांगता येत नाही. कोणी याच्या मागे, कोणी त्याच्या मागे, कोणी याच्या मागे. हे आपल्या पोरांना, सुनांना, मुलींना सगळ्यांना शिकवावं लागेल. लाल बावट्याची चळवळ काय आहे, लाल बावट्याचं ध्येय काय आहे, सत्यशोधक शेतकरी सभेचं ध्येय काय आहे हे सांगावं लागेल. तरच आपण ही जमीन, आपले हक्क हे साबित करून ठेवू. नंतर येणारा दोन हजार चोवीस नंतर आपल्या विरोधात म्हणजे तो दोन हजार तेवीस कायदा झालेलाच आहे. त्या कायद्याला आपल्या नंदुरबारच्या खासदारांनी विरोध करायला पाहिजे होता, परंतु विरोध केला नाही. त्या त्या कायद्याला त्यांनी पाठिंबा दिला. तो कायदा असा आहे की आपण जे पिढी पिढी वन जमीन कसतो त्या जमिनी कंपनीला देण्यासाठी तो कायदा झालेला आहे. आपण जर त्यांना अशा लक्षात आलं की ही जी जमीन आहे ही जमीन आपल्या कंपनीला देण्यास द्यायचं आहे, परंतु हे विरोध करतात तर या आदिवासींना गळीपार करण्याचा आदेश त्यांना देण्यात आलेला आहे. असा तो कायदा आहे. कंपनीवाल्याने जर तिथं झाडं तोडली, त्यांनी जमीन घेतली तर त्यांना फक्त पाचशे रुपये दंड भरायचा हे आहे आणि आपल्याला गरीबा गोळीबार करण्याचा आदेश त्या कायद्यामध्ये आहे. हे दोन हजार चोवीस नंतर सुरू होईल. हे जर सुरू व्हायचे नसेल, आपल्या जलजंगल जमिनीवर अधिकार अबाधित ठेवायचा असेल तर दोन हजार चोवीस हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. एक उदाहरण सांगतो. इथे शीतलताई आहे, आवाज येतोय ना? शीतलताई इथे आहे. कोण आहे शीतलताई? ती बहीण का कोण? ओ शीतलताई कोण आहे ते? बहीण का कोण? ते वेला पाळवा का काही नाही, ते शरद दाडियो कोई देणार का ते? आत्या, शिरतेची आत्याची मुलगी, तिथे सासरवडीला गेलं. कोणतं गाव? वेडा पावला. वेडा पावल्याचे लोक इथे आले असतील. तिला सांगितलं, बया संघटनेमध्ये राहा, फॉर्म भर, मोर्चा आंदोलनामध्ये ये, जमीन वाचव. त्या बाईने काय उत्तर दिलं सीताला माहित आहे? आमच्या डाडी आहे, डाडी शरद, शरद गावित, गावितच ना, हा ते देणार आहे म्हणे. बघा उत्तर काय दिलं शीतलताईला? डाड्या आम्ही शरद दादा देणार आहे अखे जमीन आम्हाला, तुम्ही लाल बावटा रे जाना किया जा, लाल बावटामुळे तुम्ही आमदार झाले.
त्या लाल बावट्याबद्दल त्याने असं सांगितलं की तुम्ही लाल बावट्याकडे जायचं नाही, तुम्ही जी वन जमीन कसतात ती मी तुमच्या नावावर करून देईल. आणि काय झालं, त्या जमिनीमध्ये खड्डे खोदून दिले. इतकी गुळगुळीत जमीन, पाच दहा फुटामध्ये पाणी बघाय क्षेत्र, अशी जमीन फॉरेस्टवाल्याने तिथं खड्डे खणले आणि झाडे लावले. तेव्हा तो शरद गावित कुठे गेला कळलंच नाही. शीतलताईने विचारलं, काय ग, काय झालं, वाचवली का, सातबारा दिला का? नाही, पण महारोण आवडीच नाही मानेत. असे लोक आहेत. आपण मेलं तरी चालेल, आपली पिढी बर्बाद झाली तरी चालेल, परंतु या राजकारण्यांच्या नेत्यांच्या काय करायचं, दहा ते पंधरा पिढ्यांची व्यवस्था करण्यासाठी, त्यांचे अस्तित्व टिकवण्यासाठी, त्याचे अभिमान टिकवण्यासाठी त्यांच्यासाठी आपण मरायचं, असं धोरण यांनी निर्माण केलेलं आहे. हे लक्षात ठेवावं लागेल. त्यामुळे हे एकजूट, हे एकजूट महत्वाची आहे. या एकजूटचा आपला विजय झाला आहे आणि या एकजुटीमुळे घरी जाऊन आपल्याला त्या ज्या सूचना केलेल्या आहेत, निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत, त्याच्या अंमलबजावणी आपल्याला करावी लागणार आहे. आणि तिथं सुद्धा अशी एकजूट आपल्याला ठेव ठेवावं लागणार आहे. जर आपले एकजूट तुटले त्या दिवशी आपलं मरण हे ठरलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हे एकजूट हे नेहमी आपल्याला ठेवावं लागेल. याच्यापेक्षा दुप्पट आणि चौपट पद्धतीने आपल्या एकजूट वाढवावं लागणार. दोन उदाहरणे सांगतो आता. बेडकीपाडा नवापूर तालुक्याचे अनेक बारी इथे एक बाई आलेली आहे, बंदरी बाई, एक विधवा बाई. हे हरामखोर फॉरेस्टवाले त्यांना कुणीतरी फोन केला की या बारी गावामध्ये जंगल तस्करी होत आहे आणि ते पळत आले. हा, हॉर्न वाजवत आले, गाडीच्या गाड्या आल्या पोलीसवाल्या, आणि तिथे गेल्यानंतर त्यांना काहीच सापडलं नाही. या हरामखोराने एका विधवा बाईचं घर फोडलं, बंधारीबाईचं घर फोडलं आणि वापरत असलेले पलंग हे जबरदस्तीने उचलून घेऊन गेले. याच्याबद्दल आपल्याला आपण त्याला पोलीस कंप्लेंट केले, दाखल केले, परंतु त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. त्यांनी आपल्याला सांगितलं की वन खात्याच्या वरिष्ठ कार्यालयात तुम्ही तक्रार करा, म्हणजे चोरांच्या विरोधात चोरांकडे आपण तक्रार करायची. हा मुद्दा आपण धरला. माननीय मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आपण सांगितलं आणि आज सुद्धा हा मुद्दा मांडण्यात आला. या अधिकाऱ्यावर कारवाई करा की मातलेलं आहे, जंगल दिवसा दिवळत तोडतात, नष्ट होत, हेच तोडतात. बारी या ठिकाणी निसर्ग उपज केलेले शंभर दीडशे वर्षापेक्षा जुने झाड हेच तोडतायत, हेच विकतायत आणि आरोप आमच्यावर करतायत. जिथे जंगल नाही तिथे जंगल तस्करीच्या नावावर घराघरातून पलंग, चरतायत हे त्यांच्या लक्षात आणून दिलं आणि त्यांच्यावर आता कारवाई होणार आहे. बेडकीपाडामध्ये बघा, एकजूट असेल तर, एकजूट नसेल तर काय होऊ शकतं. बेडकीपाडामध्ये डॅम बांधण्यासाठी आपल्या आदिवासी वन हक्क दावेदारांच्या शेतामध्ये बुलडोजर घेऊन गेले, खड्डे खणले आणि आदिवासी वन हक्क दावेदारांनी लावलेले आंब्याचे झाडे तिथे तोडले, चिंचाचे झाडे तिथे तोडले आणि सत्तावीस हेक्टर वन जमीन व डॅम बांधून आपल्या आदिवासींना विस्थापित करण्याचा प्रयत्न केला. पण ते सुद्धा चुकीचं आहे. जोपर्यंत आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आदिवासी वन हक्क दावेदारांना विस्थापित करता येत नाही हे त्यांच्या लक्षात आणून दिला. या दोन्ही गोष्टींवर त्या फॉरेस्ट अधिकाऱ्यावर आता चौकशी होणार आहे, त्याच्यावर कारवाई होणार आहे. बंदरपाडा साक्री, त्याच्यानंतर कन्नड, धुळे, साक्रीमध्ये असेच जे प्रकरण घडले त्या प्रकरणावर या फॉरेस्ट अधिकाऱ्यावर कारवाई होणार आहे. हे काय झालं? हे तुमच्या एकजुटीमुळे, हे तुमच्या एकनिष्ठमुळे, हे तुमच्या सात तारखेपासून आजपर्यंत न थकता तुम्ही चालत आलेले आहेत, न थकता तुम्ही आपल्या हक्कासाठी एकजूट ठेवलेली आहे. याचा परिणाम हे या फॉरेस्ट अधिकाऱ्यांच्यावर आता कारवाई होणार आहे. त्यामुळे एकजूट ही किती महत्वाची असते हे तुम्ही आज लक्षात ठेवा. एकजूट ही प्रत्येक कामासाठी आपण एकजूट ठेवावं लागेल, हे एकजूट कायम आपल्याला ठेवावं लागेल, तरच आपल्या हक्क बाधित राहतील. ज्या दिवशी आपली एकजूट तुटली त्या दिवशी आपलं मरण आहे, तुम्ही समजून घ्या. आणि या देशामध्ये आपल्या आदिवासी कष्टकरी शेतकऱ्यांच्या हक्कासाठी जर लढत असेल तर या देशामध्ये फक्त लाल बावटा आणि लाल बावटा आणि लाल बावटा आणि लाल बावटा ही आहे. दिलीप भाऊने आपल्याला सांगितलं, आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये आदिवासी आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, संसद संसद रत्न दिलेले आहेत. ते पण कोणीही आमदार, कोणीही मंत्री, कोणीही खासदाराने आपल्याकडे ढुंकून सुद्धा पाहिले नाही, तर त्यांना तुम्ही मतदानासाठी त्यांच्या मागे जाणार का परत? ते मी विचारतोय तुम्हाला, देणार का मतदान अजून? अहो सदा विचार सुद्धा केला नाही, साधं विचारलं सुद्धा नाही की तुम्ही काय इतकं लांब पायी पायी चालत जात आहेत, काय विचार, हे सुद्धा विचारलं नाही. तर परत आपण त्याच्या मागे जर गेलो तर त्या समजा आपलं मरण आहे, आपल्या आयुष्य बर्बाद करण्याचे दिवस आहेत, आपल्या पिढ्या पिढ्या येणारी पिढी बर्बाद करण्याचे दिवस आहेत. त्यामुळे दोन हजार चोवीस मध्ये हे आठवण ठेवा, आठवण ठेवा आणि सिर्फ सिर्फ लाल बावटा आणि लाल बावटा खांद्यावर घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल, तरच आपल्याला आपले हक्क मिळतील, तरच आपल्या पोरांना शिक्षण मिळेल, तरच आपल्या पोरांना नोकऱ्या मिळेल, तरच आपल्या पोरांना रोजगार मिळेल, नाहीतर आप-, आपले दिवस हे असेच जातील. म्हणून लाल बावटा हे आपल्या पोरांना सांगा, आपल्या सुनांना सांगा की या देशामध्ये कष्टकरी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर असेल फक्त लाल बावटा आणि लाल बावटा आहे, फक्त लाल बावटा हे आपल्या पोरांना शिकवावं लागेल, तरच ते या अशा संघर्षामध्ये उतरतील आणि आपण मिळवलेली जमीन हे टिकून ठेवतील, हे लक्षात ठेवा. सर्वांना लाल सलाम, सत्य की जय हो.